नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Uddhav Balasaheb Thackeray यांच्या शिवसेनेच्या नेत्या, उपनेत्या आहेत त्या सुषमा अंधारे यांनी एक जे विधान केलंय त्यातनं गदारोळ माजलाय. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांना विधान परिषदेमध्ये सभापती बोलू देत नाहीत असं विधान सुषमा अंधारेंनी केलंय. मुळात रवींद्र धंगेकर हे विधानसभेत निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना बोलू देण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांचा आहे. विधान परिषदेचे सभापती यांचा काहीच त्याच्यामध्ये संबंध येत नाही, तर त्यांच्यावरती टीका केलेली आहे सुषमा अंधारेंनी. आता बघा, त्यांच्या आडनावच अंधारे आहे. आता त्यांच्या डोक्यात प्रकाश कधी पडणार हा प्रश्न आहे. काय आहे, आता हा विषय निघाला विधान परिषदेमध्ये. भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी विषय काढला, त्याला यात सगळा तपशील मांडताना यांनी सगळ्या गोष्टी मांडल्या आणि विधान परिषदेमध्ये हक्कभंग प्रस्ताव सादर करण्याची परवानगी मागितली. नीलमताई गोरे यांनी असं म्हटलंय, 8 दिवसाच्या आत सुषमा अंधारे यांनी लेखी माफी मागितली पाहिजे. नजर चुकीने झालं, चुकून झालं, गैरसमज, जे काही त्यांना म्हणायचं आहे, लेखी पत्र द्यायचं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माफी मागण्यात आली आहे, मात्र ती पुरेशी नाही असं सभापतींचं म्हणणं आहे. आता काय आहे, मुळात हे होतं कसं, हे जे आहेत नेते आजकाल ना, काय आहे की एकदम असं अचानक प्रगती झाली की अडचण होते. सुषमा अंधारेंचं आयुष्य हे हिंदुत्ववाद्यांच्या विरोधामध्ये शिव्या देण्यामध्ये गेलं. कायम सतत त्यांनी शिव्या घातल्या. आता त्यांना संधी मिळाली, त्यामध्ये राष्ट्रवादीत गेल्या, राष्ट्रवादीतून शिवसेनेत आल्या आणि शिवसेनेची अवस्था अशी होती, उद्धव ठाकरे गटाकडून जेव्हा एकनाथ शिंदे आणि त्यांचे सोबती बाहेर निघाले, माणसंच नव्हती व यांच्याकडे, त्यामुळं माणूस दिसला की त्याच्या गळ्यात पदाची माळ घालण्याचं काम सुरू होतं. त्यातून सुषमा अंधारेंना हे पद मिळालं. आता ह्या सगळ्या विषयामध्ये अभ्यास लागतो ना, सारखं बोलावं लागतं. बरं झालं कसं की ह्या नव्या नव्या नेत्या झाल्या आणि त्याच्यामुळे पत्रकार तिकडे जायला लागले, रोज हेडलाईन व्हायला लागली, त्या बोलायला चांगल्या उत्तम बोलतात आणि त्याच्यामुळे मग सगळ्या चॅनलवरती त्यांच्या मुलाखती व्हायला लागल्या, त्यांची यात्रा निघाली.
त्यातनं त्यांना असं वाटायला लागलं की आपण खरंच नेते आहोत. असं असत नाही. नेतेपण हे एक दिवसात येत नाही, थोपवता येत नाही, हे उपजत असावं लागतं. त्याचे जे कर्तृत्व लागतं ना, आपल्याला तो एक तपशील माहिती आहे सगळ्यांचाच, पण त्याचबरोबर अभ्यासही लागतो. अभ्यासोनी प्रकटावे असं समर्थ रामदासांनी म्हटलं आहे. तुम्हाला जे बोलायचं ना त्याचा विचार करून बोला. आता ह्या असं बोलल्यात की ज्यांचा काहीही संबंध नाही, सुतराम शक्यता नाही, असे विषय जर त्या बोलायला लागल्या, एकतर त्यांनी तातडीने माफी मागितली पाहिजे, माझ्याकडून चूक झाली. मुळात झालं कसं, नीलमताई वर्षानुवर्ष शिवसेनेत होत्या. ह्या सुषमा अंधारेंना ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी उचललं तेव्हाच नीलमताई ह्या नाराज होत्या, तेव्हाच ती चर्चा होती. पण नीलमताई इकडे गेल्यानंतर यांना संधी मिळाली आणि आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी आपल्याला टीका करता येईल, काय जे संधी मिळाली की टीका करायची, की त्यातनं आपले नेते खुश होतील, यातून कदाचित सुषमा अंधारेंनी नीलमताईंना वरती टीका केली. त्यांना काही कोंडीत पकडता येईल का असा त्यांचा प्रयत्न होता, पण झालं उलटं. म्हणजे ह्या सगळ्या प्रकारामुळे आता सुषमा अंधारेच अडचणीत आल्या आहेत आणि त्यांना माफी मागण्याशिवाय पर्याय नाही, कारण सरळ सरळ त्यांची चूक झालेली आहे. अजून तरी त्यांनी यावरती प्रतिक्रिया दिलेली नाही. मी बघेन, लढेन, काय त्यांच्या पद्धत आहे बोलायला, परंतु हक्कभंग प्रस्ताव आला तर त्यांची बदनामी यात मोठ्या प्रमाणावर होईल. पण कदाचित एक दोन दिवसामध्ये त्या आपली प्रतिक्रिया म्हणजे माफीनामा देतील. पण मुळात काय, ठीक आहे आत्ता हे झालं, पण यापुढे तरी सुषमा अंधारेंनी बोलताना विचार करावा. त्यांच्या डोक्यात अंधार जो बसलाय तो अंधार निघाला पाहिजे आणि प्रकाश जर भरला तर मग चांगले विधानं होतील, चांगल्या पद्धतीनं ते बोलू लागतील. त्यामुळे त्यांची वाटचाल चांगली व्हावी यासाठी त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.